मंडळी राम राम. आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणी अनेक चांगल्या प्रकारच्या उक्त्या म्हणी असतात आणि त्या म्हणी आपल्या जीवनामध्ये आमला का बरं वापरतात, तर का त्यामधून आपल्याला काहीतरी सीख मिळावी, त्याच्यातून काहीतरी आपल्याला घेता यावं, अशा प्रकारच्या त्या म्हणी आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी लिहून ठेवलेल्या किंवा जतन करून ठेवलेल्या आहे मित्रांनो. अशीच एक म्हण किंवा उक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये गणल्या जाते, म्हटल्या जाते, ती म्हणजे काशीतून आणलं आणि येशीत लवंडलं. बरोबर आहे की नाही? म्हणजे एखादी गोष्ट आपण जपून ठेवली आणि घराजवळ आलं किंवा त्याचा काही उपयोग व्हायचा असला तर त्यावेळेस ती आपल्या हातून पडून जावं आणि त्याची त्याची नासाडी व्हावी, अशी जी काय म्हण ज्या अर्थी ती म्हण वापरली जाते, काशीतून आणलं आणि येशीत लवंडलं. ह्या सगळ्या गोष्टी मी का आपल्याशी चर्चा करत आहे मित्रांनो, मी या संदर्भात आपल्याशी बोल बोलणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, रविवारी बहुचर्चित, बहुप्रतिष्ठित आणि मोठी महाकाय सभा राहुल गांधींची जी काय भारत जोडो न्याय यात्रा होती त्याची सांगता मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर झाली आणि भारत विरोधी पक्षातले झाडून सगळे नेते, अखिलेश यादव सोडून बाकी सगळे नेते त्या मंचावर उपस्थित होते. सगळ्यांनी मोदी साहेबांवर टीका केली, सगळ्यांनी काय ते सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, नाही की नाही? आपण ती सभा पण ऐकली असेल. कालच्या धरून जे काही गदारोळ त्या सभेमधून राहुल गांधींनी उडून दिलेले उडून दिलेले त्या संदर्भात पण आपण ऐकलं असेल मित्रांनो. मला म्हणून मी त्या अर्थी ती म्हणून वापरली की जी काही सहा साडेसहा हजार किलोमीटरची त्यांची पायी यात्रा होती, काय त्यांनी भारत जोडला का भारत तोडला का न्याय दिला ते माहीत नाही, खरंच जोडला का खरंच तोडला हे आपल्याला कळलं नाही आता निवडणुकीमध्ये. तर अशी ही भारत जोडो न्याय यात्रेची सांगता मुंबईच्या शिवाजी पार्कवर झाली. प्रत्येक नेत्याने आपापले भाषण केले आणि मोदी साहेब साहेबांचा कसा पराभव होणार आहे, भाजपचा कसा पराभव होणार आहे आणि मोदी साहेबांनी वेगवेगळ्या ज्या काही तपास यंत्रणा या संदर्भात कसा दुरुपयोग करून विरोधी पक्षांच्या नेत्यांना त्रास दिला किंवा जे कोणी त्याला घाबरून त्यांच्याकडे घेतले त्यांना पक्ष फोडून आपल्या पक्षामध्ये घेतले, अनेक प्रकारच्या ज्या काही वेगवेगळे पैसे देऊन इलेक्ट्रिक बॉन्ड खरेदी करून वेगवेगळे कंत्राट दिले, या सगळ्या संदर्भात सगळा टीका टिप्पणी प्रत्येक पक्षाने प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी त्या मंचावर केलेला आपण बघितला असेल मित्रांनो. आणि सगळ्यात मोठी कॉन्ट्रोव्हर्सी राहुल गांधींच्या सभेमध्ये झाली. आता खरं त्यांनी जो काही शब्द वापरला हिंदू, हिंदूमधील एक शब्द आहे म्हणे, हिंदू धर्मामध्ये शक्ती आहे म्हणे, हिंदू धर्मातली शक्ती, आणि त्या शक्तीविरुद्ध आम्ही विरुद्ध आहोत, त्या शक्तीच्या आम्ही विरुद्ध आहोत, त्याच्या विरुद्ध आम्ही प्रचार करणार आहे आणि त्या शक्तीला पराभूत करणार आहे, म्हणजे असं काय ते वाक्य बोललं. आता खरं पाहिलं तर हिंदू शब्द बोलण्याची काही त्यांना गरज नव्हती. ठीक आहे, कोणती शक्ती आहे, काय महाशक्ती आहे, कोणती आपल्याला माहीत असेल गुवाहाटीला जे काही <clears throat> Shinde आणि त्यांचे चाळीस आमदार गेलेले होते आणि त्यावेळेस त्यांनी तिकडून आल्यानंतर ज्या काही मुलाखती प्रसारित झाल्या होत्या त्यावेळेस त्यांनी अनेक वेळा विधिमंडळात पण ते सांगितलं की आमच्या मागे एक महाशक्ती उभी आहे आणि त्या महाशक्तीवर टीका करताना आपल्या सुप्रियाताई म्हणा, उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षातले नेते म्हणा किंवा वेगवेगळे विरोधी पक्ष म्हणा महायुतीचे महायुतीचे, ते अनेक प्रकारे हा महाशक्तीचा टिंगलटवाळी करताना कशा प्रकारे ही महाशक्ती महाराष्ट्रात किंवा देशात धुडगूस घालत आहे अशा प्रकारचे त्यांचं वक्तव्य सातत्याने आपण ऐकत असतो. पण ह्याबद्दल कोणी आक्षेप घेतला नव्हता मित्रांनो, परंतु राहुल गांधींनी सुद्धा हिंदू शब्द जर वापरला नसता तर कोणी आक्षेप घेतला नसता आणि काही घेण्याचं कारण पण नव्हतं. काय जी टीका टिप्पणी, आता राजकारण निवडणुकीचं वातावरण आहे, तुम्ही टीका टिप्पणी करू शकतात, मोदींच्या योजनावर टीका करू शकतात, त्यांनी केलेल्या कामावर टीका करू शकतात किंवा आम्ही त्यांच्यापेक्षा कसं श्रेष्ठ काम करू शकू हे पण आपण सांगू शकता. परंतु जे म्हणतात ना काशीतून आणलं निशीत लवंडलं, तशा प्रकारे राहुल गांधीची स्थिती झालेली आहे मित्रांनो. कधी हिंदू शब्द वापरून काही गरज नव्हती हिंदू शब्द वापरायची, तुमच्याकडे शक्तीच नुसते शक्ती वापरला असता तरी भाजपच्या लोकांना तो शब्द उच्चारायचा काही हे नव्हतं, परंतु हिंदू शब्द वापरल्यानंतर जे काही इथून मागच्या चुका राहुल गांधींनी केलेल्या आहे हिंदू धर्माबद्दल किंवा इंडिया आघाडीतील जे वेगवेगळे पक्ष हिंदू धर्म किंवा सनातन धर्माबद्दल टीका टिप्पणी करतात, हिंदू द्वेष त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यातून सातत्याने दिसतो आणि त्यामुळे राहुल गांधींचा तो शब्द मोदी साहेबांनी पकडला आणि प्रखर वार प्रखरतेने तीव्र विरोध करून त्या वक्तव्याच्या चिंधड्या केलेल्या आपण बघत असाल मित्रांनो. आणि त्याच्यात त्यांना ते कळालं असेल की आपल्या हातून चूक झाली, तातडीनं त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया पण दिली की मला असं म्हणायचं नव्हतं, परंतु एकदा तीर कमानमधून सुटल्यानंतर तोंडातून वाक्य बाहेर पडल्यानंतर ते त्याचा जो परिणाम व्हायचा तो परिणाम होतो मित्रांनो. आणि ह्या सगळ्यामधून आपण किती मोठं आपल्या पक्षाचं किंवा इंडिया आघाडीचं नुकसान केलेलं आहे हे कदाचित त्यांच्या धोरणींना कळालं असेल की आता राहुल गांधींना कसं समजायचं, कसं त्यांना या सगळ्या गोष्टीतून दूर करायचं, परंतु ती वेळ निघून गेलेली आहे आणि मोदी साहेबांनी प्रचंड तीव्रतेने या शब्दाचा आम्ही नारी शक्ती आणि त्यांनी शक्ती हा शब्द हिंदू धर्मातल्या देवी देवतांबद्दल जोडला आणि राहुल गांधी किंवा इंडिया आघाडीतील लोक हिंदू धर्मातल्या देवी देवतांचा कसा अपमान करतात, कसा त्या त्यांना हिंदू देवी देवतांचा द्वेष त्यांच्या मनामनामध्ये भरलेला आहे. आणि ह्या शक्तीला म्हणजे आपण जे मातृशक्ती म्हणा किंवा पितृशक्ती म्हणा किंवा आपल्या देशाला मातृभूमी म्हणतो, मातृ देशाच्या भूमीला शक्ती म्हणतो, प्रत्येक स्त्री शक्ती ही एक मोठी म्हणून गणली जाते आणि फक्त भारतामध्येच हिंदू धर्मामध्येच स्त्री ही देवता म्हणून पूजल्या जाते. अनेक रूप देवीचे आपण स्त्रींचे पूज्य मानले जातात, तसं इतर कोणत्याही धर्मामध्ये ही शक्ती म्हणून वापरली जात नाही स्त्री शक्तीला. आता ह्या सगळ्याचं उत्तर देता जाता काँग्रेसच्या प्रवक्त्यांना फेस येतोय, तोंडाला फेस येतो, कशा प्रकारे राहुल गांधींना डिफेन्स करायचं हे त्यांना कळत नाही मित्रांनो. परंतु एक चूक आपण रचलेल्या, आपण केलेल्या मेहनतीवर कसं पाया पाणी फिरतो किंवा आपणच आपल्या पायावर कशी कुऱ्हाड मारून घेतो याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे राहुल गांधींचं ते वक्तव्य मित्रांनो. तो शब्द वापरला नसता तर काही घडलं नसतं. म्हणजे हिंदू शब्द, हिंदू धर्मामध्ये एक शक्ती आहे आणि त्या शक्तीविरुद्ध आम्ही लढा उभारलेला आहे, त्या शक्तीच्या विरुद्ध आम्ही काम करतो. काही गरज नव्हती. तुम्ही फक्त एक राहुल गांधी सॉरी पंतप्रधान मोदींची ज्या काय शक्त्या आहे बाबा, मीडिया सॉरी मीडिया पण त्यात म्हटलेलं आहे, ई एम म्हटलेलं आहे, आत्मा म्हटलेलं आहे, काय तपास यंत्रणा म्हटलं आहे, ईडी म्हटलेलं आहे, I T income tax म्हटलेलं आहे, सी बी आय म्हटलेलं आहे, ह्या ज्या काय वेगवेगळ्या तपास यंत्रणा त्या मोदी साहेबांच्या शक्ती म्हणून त्यांना म्हणायचं होतं. परंतु हिंदू शब्द वापरून त्यांनी सगळ्या आपल्या या केलेल्या सगळ्या कार्यावर पाणी ओतलं आणि परत एकदा मोठा भोपळा त्यांच्या हातामध्ये लागलेला आहे. सहा साडेसहा हजार किलोमीटर त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन ही यात्रा पूर्ण केली. आता त्याच्यातून परिणाम असा जर निघत असेल तर सांगा मित्रांनो, कसं काय इंडिया आघाडी सत्तेवर येणार आणि सत्तेवर आल्यानंतर ते पहिले ह्या शक्तींचा म्हणजे हिंदू धर्माच्या विरुद्ध काम करणार नाही का? ही ही भावना जनसामान्यामध्ये उभी राहायला वेळ लागणार नाही मित्रांनो. आणि मोदी साहेबांनी तेच केलं. आपण बघितलं त्यांनी बोलल्यानंतर दक्षिणेमधील सभेमध्ये मोदी साहेबांनी प्रचंड प्रहार राहुल गांधीवर केला की मी माझ्या मी आहे तोपर्यंत ह्या शक्ती शक्तीच्या समर्थनार्थ कार्य करेन, माझा शरीराचा एक ना एक कण ही शक्ती वाचवण्यासाठी प्रयत्न करेन, असं मोठ्या गर्जना त्यांनी केलं आणि सभेमध्ये असलेल्या प्रत्येक स्त्रियांच्या तोंडून ते वधून घेतलं. ही कला आहे मित्रांनो. आता राहुल गांधींना नेता बनवण्यासाठी किंवा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी इंडिया आघाडीचे नेते किंवा कार्यकर्ते किती झटतात आपल्याला माहिती आहे, परंतु त्यांच्या हाती लागतं काय? एक अकर्तृत्ववान व्यक्ती कर्तृत्ववान आहे म्हणून दाखवायचं असेल तर किती प्रकारे त्याला साबित करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात का, किती प्रकारे त्याला समर्थन करण्यासाठी किती वेगवेगळ्या क्लुप्त्या कराव्या लागतात हे आपण बघतो मित्रांनो. म्हणून अकर्तृत्ववान व्यक्तीच्या हाती सत्ता सोपवण्यापेक्षा किंवा असे काहीतरी करण्यापेक्षा जे आहे ते निश्चित चांगलं आहे मित्रांनो. मी काय मोदी साहेबांचं समर्थन करत नाही, त्यांच्या पण अनेक चुका झाल्या असतील, ते पण आता राजकारणात आहे म्हटल्यावर कोणी राजकारणामध्ये धुतल्या तांदळाचं नसतं, काही ना काही खोट त्याच्यामध्ये असतं आणि कोणताही व्यक्ती परिपूर्ण नसतो. मी असो, तुम्ही असो, कोणी असो, त्याच्यात त्याच्यात काहीतरी कमतरता आहे आणि भाजपच्या लोकांमध्ये सुद्धा कमतरता आहे. ते कमतरतेला उघड करायला हवं होतं. त्यांच्या ज्या कम कमतरता आहेत त्या जन जनसामान्य लोकांना पटवून दिल्या पाहिजे होती. ही जर मोदी सरकारची कमतरता आहे, आमच्या आमच्या याच्यामध्ये रोजगार प्रश्न अनेक प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे, महागाईचा प्रश्न आहे, ह्या पण ह्या गोष्टी एवढ्या अपील होत नाही मित्रांनो, कारण कोणतं सरकार आलं त्या गोष्टीवर कंट्रोल करू शकत नाही. म्हणजे ही सत्य परिस्थिती सर्वसामान्य जनतेने स्वीकारलेली आहे. परंतु इंडिया आघाडीतले नेते म्हणा किंवा विरोधी पक्षाचे नेते म्हणा हे स्वीकारायला तयार नाही की आपण मोदी साहेबांना तोंड देतोय आणि एक त्यांची जी लोकप्रियता म्हणा किंवा त्यांचं जे कामाचा उरक म्हणा, त्यांचं जे काम करण्याची पद्धत म्हणा, वीस वीस घंटे अठरा अठरा घंटे जर ते दिवसातले काम करत असेल किंवा हे करत असेल, आपलं सर्वस्व देशासाठी अर्पण करत असेल, तर आपल्यामध्ये असं कोणता नेता आहे की देशासाठी सर्वस्व अर्पण करणारा? नरे राहुल गांधीकडे पाहिलं तर आपण बघतात ही न्याययात्रा चालू असताना किती वेळा त्यांनी त्यात ब्रेक घेऊन बाहेर बाहेरच्या देशामध्ये गेले, आपण बघितलं असं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी जनता विचार करतात, ठीक आहे सगळ्यांना न्याय मिळेल असं नाही, सगळ्यांना सगळ्या गोष्टी ठीक होतील असं नाही, परंतु या सगळ्यामध्ये चांगलीच चांगली गोष्ट कोणती आहे, आपलं कमीत कमी नुकसान करणारा व्यक्ती कोण आहे, हे सर्वसामान्य मतदार बघतो किंवा सर्वसामान्य जनता बघत असते मित्रांनो. आणि ह्या सगळ्यामध्ये इंडिया आघाडीतला कोणता नेता बसतो हे तुम्हीच सांगा, तुम्हीच वाका, तुम्हीच निर्णय घ्या मित्रांनो. म्हणून मोदी साहेबांची जी लोकप्रियता आहे याला कारण ते भले काही होऊ नये, म्हणजे आपल्याला काही मिळेल नाही मिळेल, परंतु नुकसान तर होणार नाही ना, ही सर्वसामान्य मतदारांची अपेक्षा असते. आणि तिथं इंडिया आघाडीतले नेते फेल होताना दिसतात आपल्याला मित्रांनो. आता अनेक लोक टीका करतात, टिप्पणी करतात की हे करतात की तुम्ही भाजपचा प्रचार करता, आम्हाला काय करायचं, आम्ही फक्त फॅक्ट दाखवतो. आता ते हिंदू शब्द राहुल गांधींनी जर उच्चारला नसता तर इतकं मोठं यश ह्या इतकी पब्लिक तिथं जमले होते, प्रचंड मोठी सभा झालेली होती, त्याचा मोठा इम्पॅक्ट झालेला होता. परंतु एका शब्द एका शब्दाने राहुल गांधींनी सगळ्या त्या इम्पॅक्टचा बट्ट्याबोळ करून टाकला, हे आपण बघितलं असेल मित्रांनो. म्हणून तारतम्य महत्वाचं आहे. कारण जर कोणी राहुल गांधींना ते भाषण लिहून दिलं असेल किंवा काय दिलं असेल, आता अनेक हे करता का सहज त्यांच्या तोंडून निघाला असेल, सहज नाही होतं मित्रांनो, कारण त्यांच्या मनामनामध्ये मना याच्यामध्ये हिंदू धर्माबद्दल जो द्वेष आहे तो द्वेष उघड झालेला आहे. तो द्वेष त्यांच्या आतल्या मनातला शब्द तोंडात आलेला आहे आणि त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. म्हणून हिंदू धर्माचं जे काही लागून चालून हे करतात भाजपचे लोक किंवा मोदी साहेब या मंदिरात जाय त्या मंदिरात जाय, राम मंदिराबद्दल असलेला द्वेष, वेगवेगळ्या देवादेवतांबद्दल असलेला द्वेष राहुल गांधींचा लपून राहिलेला नाही. त्यामुळं हा शब्द पकडून त्यांच्यावर टीका होणं, त्यांना टीकात्मक झोडपून काढणं हे साहजिकच आहे. अनेक चॅनल आपण जर बघितलं दिवसभर ती बातमी चालत होती आणि याच्यातून जे काही चारशे पार भाजपचं ध्येय आहे ते निश्चित पूर्ण होणार आहे. आजच राहुल गांधींनी पराभव मान्य करायला हवा का आपल्या हातून मोठी चूक झालेली आहे. बघूया मित्रांनो काय होतं. परंतु त्यांना सल्ला देणारे, राहुल गांधींना सल्ला देणारे योग्य सल्ला द्यावं आणि वैयक्तिक मोदींवर टीका करण्यापेक्षा त्यांच्या धोरणावर टीका करावी, त्यांच्या वेगवेगळ्या योजनावर टीका करावी आणि त्या योजना लोकांना त्रासदायक कशा हे समजून सांगावं आणि आपल्या संघटनेला, आपल्या लोकांना सक्त ताकीद देऊन मोदी साहेबांच्या वैयक्तिक टीका टिप्पणी न करता जर प्रचार केला तर काहीतरी यश मिळण्याची आशा आहे मित्रांनो. बघूया काय होतं. परंतु राहुल गांधी हे सगळं करतील म्हणून अपेक्षा वाटत नाही, कारण त्यांच्या किंवा काँग्रेसच्या सगळ्यात लोकांच्या मनामध्ये मोदी साहेबांविषयी असेल द्वेष आपल्याला सातत्याने दिसून येतो. म्हणून यातून जे काय म्हणतो ना, वेशीतून आवडलं आणलं आणि काशीत लवंडलं अशी सारखी स्थिती राहुल गांधीची झाली. असं मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.